नमस्कार मित्रांनो, आपल्या Akshar Rupi Ganesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपला Akshar Rupi Ganesh हा यूट्यूब चॅनल आपल्या लाडक्या गणपती बाप्पावर आधारित आहे, म्हणून हा प्रसंग तुम्हाला सांगावासा वाटतो. मित्रांनो, माघी गणेश जयंती जवळ येत आहे आणि गणपती बाप्पांनी आपला चमत्कार दाखवला. तो असा की आमची ताई भाजीपाला आणण्यासाठी मार्केटला गेली. भाजीपाला घेतला आणि भाजीवाले दादा बोलले, मिरची कितीची देऊ ताई? आमची ताई म्हणाली, द्या कितीची पण. ते घेऊन ताई घरी आली. मिरची साफ करताना तिला एक मिरची दिसली. ती होती जरा वेगळीच. नीट पाहिले असता त्यामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाचा आकार दिसला. आम्ही त्यांना हळद कुंकू लावून पूजा केली आणि आपल्या देवघरात ठेवले. गोडधोड खिरीचा नैवेद्यही दाखवला. दीड दिवस बाप्पा तुमची पूजा केली, त्यात काही भूलचूक झाली असेल तर क्षमा असावी, असे बोलून दुसऱ्या दिवशी मी ऑफिसमधून आल्यावर बाप्पाचे समुद्रात विसर्जन केले. आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. काही चुकलं माकलं असल्यास आम्हाला क्षमा करा असं म्हणून आपण आपल्या बाप्पाचा निरोप घेतला.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.